हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी तुम्हाला ऑर्डरसाठी केक तयार करते. तर ते केक कसा करायचा ते दाखवते. ह्या 2 वाट्या प्रीमिक्स केले मी. 1 किलो केक करणार आहे. 1 किलो केकसाठी ह्या 2 वाट्या प्रीमिक्स लागतं. त्यामध्ये मी 2 वाट्या प्रीमिक्स घेतले. 3 ते 4 चमचे त्याच्यामध्ये तेल ॲड केले. आता छान पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करते, दाखवते मी. अशी छान पेस्ट तयार करून घेतली आहे एकसारखी. आता आपण बेक करण्यासाठी बेकचं भांडं हे आहे 1 किलोचं बेकचं भांडं. तर त्याला छान तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतले, त्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा आणि छान असं भांड्यामध्ये बेटर ओतून घेतले. असं छान टॅप करायचं, त्याच्यातले फुगे वगैरे निघतात, मग स्पंज आपला छान होतो. आता ओव्हनमध्ये ठेवलं आहे. आता त्याला एक कन्व्हेन्शन मोडवरती 10-15 मिनटं ठेवायचं. आपला केक शिजून निघेल. चला आता मी चालू करते. केक शिजायला घातला तर शिजल्यानंतर दाखवते. हा आपला बेस तयार झाला. आपल्याला 1 किलोचा बेस तयार करायचा आहे. त्यासाठी असे 3 लेअर कापून घ्यायचे चाकूनी. सगळ्या स्लाइस तयार झाल्या. 3 स्लाइस केलेत 1 किलो केकसाठी मँगोच्या. ओरिजिनल मँगोचा पल्प तयार केला आहे. ओरिजिनल मँगोचा केक तयार करणार आहे मी. छान सगळं तयारी झाली आहे. चला आता ह्याच्यावरती छान शुगर पाणी टाकून घ्यायचं. असं सगळीकडनं टाकून घ्यायचं. आपला केक छान होतो. ह्या शुगर पाण्यामध्ये मी 2 थेंब मँगो इसेन्स टाकले. मँगोला फ्लेवर छान येतो म्हणून. चला मी करून घेते, दाखवते. छान अशी सगळीकडनं क्रीम लावून घ्यायची. पायपिंग बॅगमध्ये भरून क्रीम लावली तर आपल्याला केक करायला सोपा जातो. अशी क्रीम लावून घेतली, त्याच्यावरती आपण आता हा ओरिजिनल मँगो पल्प टाकून घ्यायचा.
2 ते 3 चमचे छान असा सगळीकडे लावून घ्यायचा. ह्याच्यावरती आता ही दुसरी केकची स्लाइस ठेवून द्यायची. छान दाखवते तुम्हाला मी दुसरी स्लाइस ठेवून. कॅमेरा पकडाय नसल्यामुळं मला ते असं दाखवावं लागतं, दोन हातांचा यूज करावा लागतो. मग मी ह्याच्यावरती ती स्लाइस मांडून दाखवते. अशी आपण ती स्लाइस मांडून ठेवली. मधल्या टप्प्यात सगळ्यात वरती बेसची जी बाजू असते कट केलेली, तो मधल्या साईडला ठेवायचा बेस, म्हणजे असं लंबोता भाग असतो तो भरून जातो. सगळ्यात वरचा बेस आपण मध्यभागी ठेवून घेतला आहे आणि मिडलचा सगळ्यात वरती ठेवायचा आहे. तर ह्याला छान आता मी शुगर पाणी वगैरे लावून घेते आणि छान क्रीम लावून घेते आणि तुम्हाला पूर्ण केक झाल्यानंतर दाखवते. मीच काढते.